नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, परिस्थितीची कल्पना असूनही काहीच न करता येणं जास्त त्रासदायक असतं. डोक्यात खूप सारे विचार चालू असतात, पण समोर कुठलाच मार्ग दिसत नसतो. एरवी सहज वाटणारे पॉझिटिव्ह थॉट्स पण समजायला अवघड होऊन जातात. माहिती असतं की ही वेळ पण निघून जाईल, पण त्यावेळी होणारा त्रास, होणारी घुसमट नाही थांबवता येत आणि कधी कधी सगळं काही वेळेच्या हवालीही नाही करता येत. आपल्यासमोर आपलं कोण पाण्यात गंटाळ्या खात असताना काठावर उभं राहून त्याकडं फक्त बघत राहणं कसं कोणाला शक्य आहे? कळत कळत असतं इथं कुठलंच दुःख परमनंट नाही आहे, पण ती मनाची होणारी घालमेल शब्दात नाही सांगता येत. एक क्षण असा येतो की डोळ्यातल्या अश्रूंनाही आपली दया यावी, त्यांनाही थांबवण्यासाठी विनवणी करावी असं वाटतं, पण सगळं काही व्यर्थ ठरत असतं. तेव्हा जाणीव होते की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. हे इतरांना समजावून सांगणं सोपं असतं, स्वतःवर वेळ आल्यावर ते कधीच पटत नाही. हीच हतबलता फार वाईट असते. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्या अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक फ्लाटांवर उतरायला भाग पाडत असते. वेळ, सत्ता, संपत्ती आणि शरीर साथ देवो अथवा न देवो, परंतु चांगला स्वभाव, समजूतदारपणा आणि चांगले संबंध कायम आयुष्यभर साथ देत असतात. आपली संगत आपले भविष्य घडवते. तांदूळ जर कुंकूसोबत मिक्स झाले तर ते देवांच्या चरणी पोहोचतात, पण जर डाळीसोबत मिक्स झाले तर त्यांची खिचडी बनते. आपण कोण आहोत यापेक्षा कोणाच्या संगतीत आहोत हे जास्त महत्त्वाचं आहे. माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशी येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण हा खास होऊन जात असतो. स्वामी भक्तांनो, जर असाच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. लाख मोलाचा सल्ला ऐका. मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल.
विश्वासातील सर्व शक्ती आपल्या स्वतःकडे आहेतच. तळहातांचीही ओंजळ आपल्या डोळ्यांवर ठेवून आपणच सर्वत्र अंधार आहे असं म्हणत बसत असतो. लोक म्हणतात वेळीच माघार घेतलं तर नातं टिकतं, तडजोड केलं तर नातं टिकतं, कमीपणा घेतला तर नातं टिकतं. पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तींची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मान वर करून बोलणं हा गुन्हाच ठरवावा. थोडक्यात हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदतच करतात आणि अशावेळी ते ताणलेलं नातं तुटतं शेवटी. मग काय उपयोग झाला हे सगळं करण्याचा हा प्रश्न उरतोच ना शेवटी. स्वभाव म्हणजे रंगांची पेटी. कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांचे चित्र गहाण किंवा बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छान खुलत असतात. स्वामी भक्तांनो, स्वतःचा चेहरा ओळखण्यासाठीही आरशाची मदत घ्यावी लागते. आरशा इतका विश्वासू ट्रस्टी जगात दुसरा कोणी नाही. आपणही आरसाच व्हायचं, त्याच मनाचं प्रतिबिंब पाहायचं. क्रोध, स्पर्धा, हेवा, मत्सर, प्रेम सगळं रूप पाहायची. आपण आपल्या मनाचं ट्रस्टी व्हायचं, अफरातफर करायची नाही. मग खरं मन प्रकट होतं. स्वामी भक्तांनो, बायको, मुलगा, आईबाप सगळी नाती स्पष्ट होतात. कोणी किती जागा अडवली आहे ते पाहायचं असतं. किती अर्थ दडलेला आहे ते ऐका. अश्रू सांगून जातात दुःख किती आहे. विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे. गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे. संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे. वाचा सांगून जातो माणूस कसा आहे. संवाद सांगून जातात ज्ञान किती आहे. ठेस सांगून जाते लक्ष कुठे आहे. डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे. स्पर्श सांगून जातो मनात काय आहे आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत. भावकीतली चार माणसं एका दिशेने तेव्हा चालत असतात जेव्हा पाचवा त्यांच्या खांद्यावर असतो. संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील आणि शेवटी लोक हेच म्हणत असतात की राम नाम सत्य है. माणसाची कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडतात. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच खरी व्यथा आहे. म्हणून माणसांना जिवंतपणी समजून घ्या. मेल्यावर समाधीवर फुलं वाहण्यात काहीच अर्थ नसतो. चांगल्या माणसावर एवढा विश्वास ठेवा जेवढा आपण आजारपणात औषधांवर ठेवत असतो, कारण औषध जरी कडू असलं तरी ते आपल्या फायद्याचंच असतं.
तुम्हाला जमेल असं कोण बोललं की तुम्हाला नाही जमणार? स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, स्वभाव हा फ्री हॉटस्पॉटसारखा असला पाहिजे. कोणत्याही पासवर्डची गरज पडत नाही, लोक आपोआपच कनेक्ट होत जातात. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं हे जास्त आवश्यक असतं. सर्वात मोठं वास्तव हे आहे की लोक तुमच्याविषयी चांगलं ऐकल्यावर संशय व्यक्त करतात, परंतु वाईट ऐकल्यावर मात्र लगेच विश्वास ठेवत असतात. निर्णय घेता न येणं ह्यासारखा दुसरा घातक दोष नाही. निर्णय न घेण्यापेक्षा चुकीचा निर्णय घेणं अधिक बरं. चुकीचा निर्णय घेणाऱ्या माणसांनी जीवनात यश मिळवलेलं आहे, परंतु जो निर्णय घेऊ शकत नाही त्याचं मन नेहमी हे करू की ते करू ह्या गोंधळात गुंतलेलं असतं. मात्र हा मनुष्य कधीही यशस्वी झाल्याचं ऐकवीत नाही. ज्याला निर्णय घेता येत नाहीत त्याला कृती करता येत नाहीत आणि ज्याला कृती करता येत नाही त्याला कोणत्याही क्षेत्रात यश मिळवता येत नाही. एक छान विचार ऐका. उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जर जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैनच पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्यांची किंमत समजत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतकं प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणं पुण्याचं काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलो तर जीवन किती खुशाल होईल. एकदा विचार करून नक्कीच बघा आणि आवडला तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. चांगल्या गोष्टी कोणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण एका विशिष्ट वेळेनंतर तुमची चांगली गोष्टी फक्त बडबड समजली जात असते. माऊली बोलतात, एखादी व्यक्ती तुम्हाला खूप चांगली वाटली तर तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगले आहात, कारण दुसऱ्यातले चांगले पाहण्याची नजर तुमच्याकडे आहे आणि दुसऱ्यातलं चांगलं म्हणण्याचा मोठेपणा देखील तुमच्यामध्ये आहे. माऊली सांगतात, माणसांचं मन उदास झालं की मग आपल्या हृदयाच्या जवळच्या माणसांची आठवण येऊ लागते आणि त्या माणसाला बोलल्याशिवाय मनातला उदासपणा कमी होत नाही. ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवले आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काहीच अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. तुमच्याबद्दल कोणी वाईट बोलत असेल तर तो आशीर्वाद समजा. तुमची कोणी स्तुती करत असेल तर ती प्रेरणा समजा. तुमच्यावर कोणी खोटे नाटे आरोप करत असेल तर ती तुमच्या सत्याची ताकद समजा. तुम्हाला कोणी मनापासून साहेब म्हटले तर तुमच्यात इतरांचे भले करण्याची ताकद आहे असे समजा. अकारण कोणी तुमच्या मार्गात आडवे येत असेल तर ती तुमच्या मार्गाची साफसफाई समजा. उगाच तुमच्याशी असलेले नाते कोणी तोडत असेल तर तो तुमच्यातला नम्रतेचा विजय समजा. तुमच्या सद्वर्तनाची कसोटी लागते तेव्हा तुम्ही योग्य मार्गावर आहात असे समजा.
लक्षात असू द्या, रस्त्यावरील काट्यांना सरकवत राहण्यापेक्षा त्यांना ओलांडून जाणं कधीही चांगलं असतं. काट्यांना सरकावून आजूबाजूच्या लोकांच्या नजरेत आपण नक्कीच महान ठरू, पण ती महानता कमी काळाची असेल, पण वेळ आपला वाया जाईल. माऊली सांगतात, जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नाही तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको तर आधार हा असला पाहिजे. खरं बोलून मन दुखवलं तरी चालेल, पण खोटं बोलून आनंद देण्याचा प्रयत्न करू नका. आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावतात, लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करत असतात. जास्त विचार नका करू. एवढं पण नाही कॉम्प्लिकेटेड नाही आहे आयुष्य जेवढं तुम्हाला वाटत आहे. मार्ग भेटतील. प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते, त्या गोष्टी तेव्हाच होतात. आपण कितीही काही केलं तरी. स्वामी भक्तांनो, आपल्याला काय परवडू शकेल अथवा नाही याची कल्पना अर्थसंकल्पनातून येते. मात्र एखादी न परवडणारी वस्तू घेण्यापासून ते रोखू शकत नाही. हसणं विसरू नका. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत तुम्ही रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवसही तुमचे नक्कीच सरतील. तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. फायदा नेहमी गरीब स्वभावाचा घेतला जातो. तुम्ही बिनधास्त आहात ना, हेच समोरचा माणूस हेरत असतो. बोडक्यावर बसून तुम्ही पे न पे वसूल करण्यापैकी नव्हते याची खात्री पटल्यावरच तुमच्याशी व्यवहार केला जातो. अशा माणसांकडे तुमच्यापेक्षा मोठ्यांदा गळा काढण्याचं सामर्थ्य आणि तुमच्यापेक्षा मोठ्या अडचणीची यादी असते. कौतुकाचा सोहळा तोपर्यंत साजरा केला जातो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा का गरज संपली की वेळात वेळ काढून निंदेची खिरापत ही घरोघरी वाटली जात असते. खरं आहे, दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात. मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. माऊली बोलतात, जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्यांना कारणीभूत समजू नका. कारण दिवा विझायला नेहमी हवाच कारणीभूत नसते. कधी कधी दिव्यातले तेलही कमी असतं. आयुष्यात झटपट काहीतरी मिळावं आणि पटकन मोठं व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. असं वाटणंही साहजिक आहे म्हणा, पण आपलं वास्तवही विसरायला नको. झटपट काहीतरी मिळवणं हे फक्त चित्रपटातच होत असतं, वास्तविक आयुष्यात नाही. मुळात मोठं होण्यासाठी काही काळ स्वतःला जमिनीखाली गाडून घ्यावं लागतं. नंतर जे काही मिळेल त्याचं समाधान व्हावं. शेवटी तुम्ही जगलात ते वास्तव्य. न मिळाल्याचं दुःख करत बसलं तर जग सहानुभूती देऊन करेल, साथ नाही. म्हणून वास्तव्यात जगणं कधीही चांगलंच. प्रत्येक वेळी आपणच समोरच्याला आपली आठवण काढून देणं बरं नसतं. त्या व्यक्तीला नातं जपायचं असेल तर तो तुमची आठवण नक्कीच काढेल.
आयुष्यच काही कळत नाही. कधी कधी दिवाही शांत जळत नाही. सावली देणारेच करतात करार उन्हाशी, पाझरणारे डोळेच खेळतात जीवाशी. सोबत असणारेच तसे दूर असतात, पाऊल वाटाच गुरफटून टाकतात. वाऱ्यांशी तक्रार पानांना करता येत नसते, नियतीचे गणित कधी मांडता येत नसते. आयुष्यात तसं नसते काही बेतलेले, आयुष्य एक उत्तर प्रश्न ठाऊक नसलेलेच. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा तुम्ही डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवा. कधी कधी सर्वात कठीण लढाई आपण स्वतःशीच नाही तर कधी कधी आपल्याच व्यक्तींशी लढलेला असतो. तुमच्या मनाची नेहमी काळजी घेत जा. लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माऊली सांगतात, आपण नेमकं कोण आहोत? काम, क्रोध, लोभ, मोह, मद किंवा मत्सर हे सहा दोष आहेत. यांनाच षड्रिपू असे म्हणतात. फारसी भाषेत त्यांना आयब असे म्हणतात. हे सहा आयब ज्याच्या अंगी ठासून भरलेले असतात ना, त्यांना साहेब असे म्हणतात. या सहा दोषांना सहज करणारास किंवा धारण करणारास साधारण असे म्हणतात. या सहांना मान्य करणारास सामान्य म्हणतात आणि या सहांना आपल्या धाकात ठेवणारास साधक म्हणतात. याच सहांना आदू करणाऱ्यास साधू म्हणतात. या सहांचा संपूर्ण अंत करणाऱ्यास संत म्हणतात आणि या सहांचाच अर्थ नीट समजून घेऊन स्वतःचीच आतोनात करतो त्याला समर्थ असे म्हणतात. माळी दररोज रोपांना पाणी देतो, पण फळ फुले फक्त त्या त्या ऋतूप्रमाणेच येतात. म्हणून आयुष्यात संयम हा ठेवलाच पाहिजे. प्रत्येक गोष्ट आल्यावर ते होणारच आहे. चुकीच्या गोष्टीची सुरुवात चुकीचा विचार करण्यातूनच होत असतो. नेहमी लक्षात असू द्या, जिथे घोडे पितात त्या झऱ्याचे पाणी प्या. घोडा कितीही खराब पाणी पिणार नाही. जिथे मांजर झोपते तिथे तुमचा बिछाना घाला. अळीने स्पर्श केलेले फळ खा. माऊली सांगतात, सुख आहे सगळ्यांजवळ, पण ते अनुभवायला वेळ नाही. इतरांकडे सोडा, पण स्वतःकडे बघायलाही वेळ नाही. जगण्यासाठी चाललेल्या धावपळीत आज जगायलाच वेळ नाही. आणि सगळ्यांचे नंबर मोबाईलमध्ये सेव्ह आहेत, पण चार शब्द बोलायला कुणाला वेळ नाही. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. ज्या माणसं माणसांमध्ये दुसऱ्याला मोठं होताना पाहण्याचे सामर्थ्य आणि दुसऱ्याला मोठे करण्याची उर्मी असते, तीच माणसे खऱ्या अर्थाने खूप मोठ्या उंचीवर जाऊन यशाचे शिखर सर करत असतात. अट्टाहासाने जोपासलेला राग आणि वैरभावनाच माणसाला जास्त थकवते. हे ज्यांना समजत नाही त्याने स्वतःला थकवा कशाचा आला हेही आयुष्यभर त्यांना उमवत नाही. स्वामी भक्तांनो, तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
माऊली बोलतात, जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायचं बंद होते, किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम त्यांच्यावर होत नाही, तेव्हा समजून जा तुम्ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जागा गमावली. एका थेंबासारखं जीवन असतं मनुष्याचं, पण अहंकार समुद्रापेक्षाही मोठा असतो. दीड शहाण्यापुढे बुद्धीला घासण्यापेक्षा अडाणीपणाचे सोंग घेऊन गप्प बसलेलं केव्हाही चांगलं. माऊली बोलतात, लाचारी आणि खोटे बोलून जवळूक करण्यापेक्षा सत्य बोलून दुश्मनी स्वीकारा, म्हणजे विश्वासघात तरी होणार नाही. नेहमी लक्षात असू द्या, प्रमाणेपेक्षा जास्त सुख आणि प्रमाणेपेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळच व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखावर मीठ चोळत असतात. ऐकून घेतल्याने खूप काही बोलता येतं आणि बोलतच राहिल्याने ऐकायचं राहूनच जात असतं. अरे तुझे जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकली असू द्या, थोडं धीर धर. काही अंतरावर तुला श्री स्वामी समर्थ नामाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त एकदा कमेंटद्वारे तुझी अडचण टाईप कर. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, घर सांभाळण्यासाठी घराच्या बाहेर राहावं लागतं. घर उभं करायचं आणि त्या घराच्या सहवासाला नोकरी आहे तोपर्यंत पारखवायचं ही न संपणारी व्यथा आहे. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्यांच्या हातून चुकीचं सोडून घेण्यापेक्षा स्वतः सोडवलं तर वेळेत सुटेल आणि योग्य उत्तरही मिळतील. पाऊस अनेक ठिकाणी एकाच वेळी पडतो असला तरी प्रत्येकाचं भिजणं हे वेगवेगळंच असतं. आपली सायकोलॉजी सांगते, अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत ह्यांची त्यांना कल्पनाही नसते. माऊली बोलतात, तुम्ही कोणासाठी कितीही करा, शेवटी लोक हे विसरणारच. नशीब नशीब म्हणतो आपण, पण तसं काही नसतं. कर्म करत राहिलं की समाधान मिळत असतं. हातावरच्या रेषाचं काय, तसंही विशेष नसतं, कारण ज्यांना हातच नसतात भविष्य तर त्यांचंही असतं. लक्षात असू द्या, नेहमी आपल्याला माऊली बोलतात, आयुष्यात सर्व हरलं तरी चालेल, पण हिंमत कधीही हरू नका, कारण हीच हिंमत तुम्हाला पुन्हा शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देत असते. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही न नक्कीच विसरू नका. लक्षात असू द्या, आयुष्यात वाईट काळ चालू असेल तर आयुष्याचं पुस्तक बंद करू नका. फक्त पान बदला आणि नवीन धड्यापासून तुम्ही सुरुवात करा. आम्ही सहन करतो सहन करतो हे इतका वेळ तुम्ही सांगितलेत, ह्याचा अर्थ तुम्ही काहीच सहन करत नाही. तुम्ही दुःख वाटत सुटलात. जो सहन करतो तो बोलत नाही. इतकं धीट केलं आहे स्वतःला, आता नाही कोणाच्या योग्याने जीवनात फरक पडत, नाही कोणाच्याही जाण्याने. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जात असतो, वाघाचा नाही. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला सांगतात, माणसाचं मन उदास झालं की मग आपल्या माणसांची त्याला लगेच आठवण होते. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात आणि जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते आणि तोपर्यंत बरीच नाती काही तुटलेली असतात. कल्पनेच्या जगात जगणाऱ्या माणसाला तेव्हा सत्याचा जोराचा ठसका लागतो, तेव्हाच माणूस वास्तव्याच्या दुनियेत समजून येत असतो. एखाद्याच्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो, ज्याचे मुखपृष्ठ वेगळे आणि आतील मजकूर काही वेगळाच असतो. माणूस स्वतःहून चुकीचा कधीच वागत नाही, पण कधी कधी परिस्थिती त्याला चुकीचे वागायला भाग पाडत असते. कालचा दिवस संपला, उद्याचा दिवस अजून येणार आहे. आपल्याकडे फक्त आजचा दिवस आहे. तर चला तर मग आपण आजच कामाला सुरुवात करूया. कारण नसताना कोणी तुमचं कौतुक करत असेल तर समजून जा, लवकरच संकट येणार आहे. झरे आणि डोळे यांना फक्त वाहणे माहिती असते. फरक एवढाच आहे की झरे वाहतात तळ्यांच्या साठवणीत आणि डोळे वाहतात कुणाच्या तरी आठवणीत. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार अथवा जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. श्रीमंत असल्याचा गर्व कधीच करू नका, कारण जेव्हा भूक लागते ना तेव्हा सोन्याच्या ताटात खाऊ शकता, पण सोनं नाही खाऊ शकत. उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दांवर नियंत्रण हे आपलं असलंच पाहिजे. समाधान हा तुमच्या मनाचा विजय असतो हे नेहमीच लक्षात ठेवा. स चांगल्या माणसांमध्ये एक वाईट सवय असते, तो सर्वांमध्येच चांगला समजतो आणि कायम अडचणीत येत असतो. एकट्यानेच लढावे लागते आयुष्याची लढाई. लोक सल्ला देतात पण साथ नाही. विश्वास इतरांवर इतका करा की तुम्हाला फसवताना ते स्वतःला दोषी समजले पाहिजे. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच तुम्ही दुसऱ्याला कारणीभूत समजू नका. लक या शब्दात दोन अक्षरे आहेत, भाग्य या शब्दात अडीच अक्षरे आहेत, नशीब या शब्दात तीन अक्षरे आहेत, किस्मत या शब्दात साडेतीन अक्षरे आहेत. पण हे चारही शब्द मेहनत या शब्दापेक्षा लहानच आहेत. जीवनामध्ये स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारू शकतो त्याला कधीच पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. योग्य वेळ स्पष्ट शब्दात नाही म्हणायला शिकले तर मनाची शांतता कोणीही भंग करू शकत नाही. लाभलेल्या क्षणाचा महोत्सव करता आला पाहिजे. जगणं सोपं होतं. चांगल्या क्षणांची वाट बघायची नसते. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सगळं आपलंच होत गेलं असतं तर कमवायची भीती आणि मिळवायची किंमत कधीच समजली नसती. जी माणसे तोंडावर आपली स्तुती करतात व मागे आपल्या विरोधात बोलतात ती कधीच आपली नसतात. म्हणून अशा माणसांवर कधीच विश्वास ठेवू नये. परंतु जी तोंडावर आपल्या चुका दाखवतात किंवा स्पष्ट बोलतात आणि मागे आपले गुण गातात, खरं तेच आपले विश्वासू साथीदार असतात. एक सत्य ऐका, आयुष्यात नेहमी दोन व्यक्तींपासून लांब राहा, एक बिझी आणि दुसरे गर्विष्ठ. कारण बिझी लोक त्यांच्या मर्जीनुसार बोलणार तर गर्विष्ठ लोक त्यांच्या मतलबनुसार आठवण काढणार. आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो. माऊली बोलतात, परक्यांनी दिलेला मान आणि आपल्यानी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही.
जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण हे येतच असते. म्हणून माऊली बोलतात, तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी कुठेतरी कमी पडतंच. कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. खरं बोलून मन दुखवलं तरी चालेल, पण खोटं बोलून आनंद देण्याचा प्रयत्न करू नका. आयुष्यातील काही गोष्टी हे कबड्डीच्या खेळाप्रमाणेच असतात. माऊली हे आपल्याला परत सांगतात, लक्षात असू द्या. आकाशात ऊन आणि पावसात जेव्हा युद्ध चालते तेव्हाच इंद्रधनुष्य तयार होते. आयुष्य सजवायचे असते ते अशा इंद्रधनुष्याने. तडजोडीमुळे नुकसान होत नाही, तर संधी मिळते इंद्रधनुष्य फुलवण्याची. तुम्ही ज्या कोणाला सांगाल की तुम्ही माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहात, तो माणूस तुमच्यापासून दूर जाईल. लक्षात असू द्या, चांगल्या माणसांमध्ये एक वाईट सवय असते, तो सर्वांमध्ये चांगलं समजत असतो. माऊली आपल्याला बोलतात, विषय किती वाढवायचा आणि कुठे थांबायचा हे समजणं म्हणजेच खरं शहाणपण असतं. परफेक्ट. माऊली बोलतात, कुंभासारखं गुरु नाही जगात वर घालितो धपाटा धराचा हात देता आकार गुरुने त्यांची लाभे वाट. घट पावती प्रतिष्ठा गुरु राहतो अज्ञात. लक्षात असू द्या, सगळ्यात सुंदर नाते हे दोन डोळ्यांचे असते. ते एकाच वेळी उघडझाप करतात आणि एकाच वेळी रडतात, एकाच वेळी झोपतात, तेही आयुष्यभर एकमेकांना न बघता. तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा जेवढे पुरेसे आहे, विशेषतः जेव्हा कोणी एकमेकांची पर्वा करत नाही. कितीही मोठा पाठिंबा असला तर यशस्वी तोच होतो ज्यांच्या रक्ताचं जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. कधी कधी लक्षात ठेवण्यापेक्षा विसरणं जास्त अवघड असतं. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजलं ना, तर त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाक या जगात कोणी नाही. शब्दांची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःचे चाखून बघा. जर तो स्वतःला चांगली नाही वाटली तर तो दुसऱ्यांना चांगली कशी वाटेल याचा नक्कीच विचार करा. स्वामी भक्तांनो, तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला देखील नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.